हे जे व्यसनी जीवन असतं, हे व्यसनी आयुष्य असतं, ते माणसाला बरबाद करतं, ते माणूस ठेवत नाही. आणि कुठल्याही आपल्या जवळच्या मित्राला, मैत्रिणीला हे दुःख जसं आपल्या जवळच्या माणसाचं बघवत नाहीत आणि त्यांना असं कधी त्याला त्यातून बाहेर काढतो, कधी त्याला चांगलं आयुष्य देतो आपण, कधी त्याला उंची देतो, कधी त्याला भरभरून प्रेम देतो, कधी त्याला आपण आपल्या जवळ घेतो आणि कधी त्याच्यामध्ये आपण प्रेम पुन्हा नव्याने निर्माण करतो, पुन्हा नव्याने मार्गस्थ करतो, पुन्हा नवनिर्मिती करतो, आपण नव्या जीवनाची, नव्या आयुष्याची सुरुवात करतो. ही भावना, ही तळमळ आहे ना, ही मैत्रीमध्ये असते, ही प्रेमामध्ये असते. या मैत्रीच्या नात्यातलं जे प्रेम असतं ना, ते प्रेम माणसाला प्रवाही ठेवत असतं. त्याला आपल्या मैत्रीचा आदर असतो, त्याला आपल्या मैत्रीची किंमत असते. गरीब श्रीमंती बघत नाही या ठिकाणी, फक्त त्याला हेच माहीत असतं की आपल्याला आपल्या माणसाला या गर्तेतून बाहेर काढायचं, या दलदलीतून बाहेर काढायचं, या दुःखातून बाहेर काढायचं आणि एक सुंदर आयुष्य जगायला प्रेरित करायचं आहे.